अगदी खमंग खुसखुशीत पौष्टिक अशी मुगाची चकली बनवूयात. त्यासाठी एक वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर त्याच्यात दीड वाटी पाणी घालून कुकरला चार शिट्ट्या देऊन डाळ मऊसूत शिजवून घ्यायची. नंतर परातीत शिजलेली डाळ, चार वाटी तांदळाचं पीठ, दोन चमचे तेलाचं मोहन, दोन चमचे ओवा, दोन चमचे पांढरे तीळ, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळदपूड, अर्धा चमचा हिंगपूड, चवीपुरतं बारीक मीठ घालून सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं. नंतर एक वाटी गरम पाणी घालत पीठ घट्ट मळून घ्यायचं. लागेल तसं पीठ चांगलं मळून सोऱ्यात पीठ भरायचं आणि गोल आकारात चकली पाडून घ्यायची. तेल चांगलं गरम झाल्यावर सर्व चकल्या हाय टू मीडियम फ्लेमवरती तळून घेतल्या. हे पहा, खूप छान अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत मुगाची चकली बनून तयार झाली. डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.